मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मुंबई गोवा हायवेजवळ एक सुंदर अशी प्रॉपर्टी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रॉपर्टीचे सर्व अपडेट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबई गोवा हायवेपासून काही मीटरच्या अंतरावर, म्हणजेच शंभर मीटरच्या अंतरावरती आजची आपली सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी पाहायला. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आपली रत्नागिरी जिल्ह्यात असून या ठिकाणी रत्नागिरी तालुक्यातील पाली ह्या बाजारपेठेपासून काही किलोमीटरच्या अंतरावर आजची आपली सुंदर प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी दाखवण्यात येतात. तसेच पूर्ण व्यवहार हे पारदर्शक, विश्वासाचे या ठिकाणी करून दिले जातात. त्याच्यामुळे तुमची कोणतीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतो. तसेच पूर्ण व्यवहार होईपर्यंत, तुमच्या सातबारा नावावर होईपर्यंत आणि किंबहुना त्यामध्ये तुम्हाला डेव्हलपिंग पाहिजे असेल तर डेव्हलपिंग ही आम्ही त्या ठिकाणी मदत करून तुम्हाला पूर्ण करून देतो. तर मित्रांनो, आज तुम्ही पाहता आहात ही सदरची प्रॉपर्टी चौदा गुंठेमध्ये असून या ठिकाणी प्रशस्त असा बंगलो या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिला तो हॉल, या ठिकाणी डायनिंग हॉल हा समोर तुम्ही पाहता. ह्यामध्ये तुम्हाला ह्या साईडला एक बेडरूम मिळणार आहे. समोर पाहता हा बेडरूम, या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण राहतं घर, राहता बंगलो या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरणात आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही आजूबाजूला पाहिलात तर पूर्ण निसर्गरम्य या ठिकाणी ठिकाण हे तुम्हाला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या घराचा वापर तुम्ही दोन कुटुंब असाल तर दोन भाऊ असाल तर तसाही करू शकता. दोन याच्यामध्ये किचन आहेत, वेगवेगळे किचन आहेत. एक किचन सध्या तिथे जेवणाचा कार्यक्रम चालू होता, त्याच्यामुळे आम्ही तिथलं शूटिंग करू शकलो नाही. या ठिकाणी तुम्हाला बाथरूमही प्रशस्त मिळतील. समोर पाहता हे या ठिकाणी घराचं बाथरूम आहे, प्लस यामध्ये तुम्हाला कमोडही या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, सुंदर प्रॉपर्टी आहे, नक्कीच लवकरात लवकर तुम्ही ह्या प्रॉपर्टीला भेट देऊ शकता. समोर पाहिला तर एक पाठच्या साईडला या ठिकाणी तुम्हाला स्टोरूम प्लस चूल या ठिकाणी कोकणी चूल मिळणार आहे. म्हणजे चुलीवरचं ताजं ताजं जेवण या ठिकाणी तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. या ठिकाणी लाकडासाठी एक स्टोरेज रूम आहे. बॅक साईडला तुम्ही पाहिलात तर भरपूर व्हरायटीची झाडं आजच्या आपल्या प्लॉटमध्ये मालकाने लावली आहेत. या ठिकाणी तुम्हाला आंबा, काजू, नारळ, फणस इत्यादी प्रकारची झाडं मिळणार आहे. शेवगा मिळणार आहे.
तुम्ही पाहिलात तर पूर्ण प्लॉटमध्ये या ठिकाणी व्हरायटीची झाडं आहेत. चिकू आहे, पेरू आहे, लिंबू आहे, कढीपत्ता आहे, सर्व प्रकारची झाडं आहेत आजच्या आपल्या प्लॉटमध्ये. या ठिकाणी पूर्ण च्या पूर्ण कोकणी वाडी तयार आहे. चौदा गुंठेमध्ये आहे, त्यातली नऊ गुंठे ही एन ए भाग आहे. पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी उपलब्ध आहे, म्हणजेच पूर्ण राहतं घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. लागते नारळाची भरपूर अशी झाडं आजच्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच हापूस आंबा मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर असणारी प्रॉपर्टी आहे. वर्ग एकची आहे, सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे. प्लस या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर यामध्ये तुम्हाला चौदा गुंठेपैकी नऊ गुंठे एन एफ भाग या ठिकाणी मिळणार आहे. जो घराचा भाग आहे हा बिनशेती प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच पूर्ण टायटल क्लिअर प्रॉपर्टी या ठिकाणी मिळते. प्लस डांबरी रस्ता टच आहे. मुंबई गोवा हायवे फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच दोन मिनिटात तुम्ही हायवेवर चालतही पोहोचू शकता, अशी आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पाली बाजारपेठ ही पंचक्रोशीची मोठी बाजारपेठ असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा ह्या सर्व प्रकारच्या सुविधा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच तुम्ही आपल्या प्लॉटपासून पंधरा ते वीस मिनिटात या ठिकाणी हमखास त्या बाजारपेठेत पोहोचू शकता. तुम्ही मुंबई गोवा हायवेच्या आसपास जर काही अशी सुंदर कोकणी वाडी, कोकणी प्रॉपर्टी पाहत असाल तर नक्कीच या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. वरच्या बाजूला दोन रूम या ठिकाणी मालकांनी बांधले आहेत, पण काही काम ह्या ठिकाणी किरकोळ काम या ठिकाणी शिल्लक आहे. लादी प्लास्टरचं काम या ठिकाणी शिल्लक तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजची प्रॉपर्टीचं लोकेशन ही तुम्हाला सुंदर मिळणार आहे. तर वेळ न घालवता आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आपलं या ठिकाणी बुकिंग निश्चित करा. अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी तुम्हाला आता मी समोर एक विहीर दाखवतो. पूर्णच्या पूर्ण भरलेली विहीर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये पाण्यासाठी ही सुंदर विहीर आहे. पूर्ण या ठिकाणी भरलेली विहीर तुम्हाला पाहायला मिळेल. बाराही महिने भरपूर असं पाणी आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण नारळ, आंबा, काजू, पेरू, चिक्कू, नारळ अशा सर्व प्रकारचे फळझाडे आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहेत. पंप हाऊस इथे उपलब्ध आहे. भरपूर असं पाणी आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी पंचेचाळीस लाख रुपये सांगितले आहे. चौदा गुंठेमध्ये कोकणीवाडी या ठिकाणी बंगलोज मिळणार आहे आणि पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी पंचेचाळीस लाख रुपये सांगितले आहे. काही भाग येणे आहे, डांबरी रस्त्याला टच आणि हायवे फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर नक्कीच या प्रॉपर्टीचा तुम्ही विचार करू शकता आणि लवकरात लवकर याला भेट देऊ शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkanighar चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.